चिलेला यायच्या आधी माझ्या मनात हा फार मोठा प्रश्न होता की मी जी स्पॅनिश भाषा शिकलो आहे डुओलिंगोवरनं ती मेक्सिकन आहे का स्पॅनिश आहे आणि ती इथे चालेल की नाही. कारण की सतत लोकं म्हणत राहतात की चिलेची स्पॅनिश सगळ्यात कठीण आहे, चिलेची स्पॅनिश स्पॅनिश प्रथम भाषिक लोकांनासुद्धा समजत नाही. तर माझ्या मनात हा प्रश्न होता की मला ही समजेल की नाही. तर याचं उत्तर मी तुम्हाला मराठीतच देऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ मी मराठीत बनवतो आहे. जी स्पॅनिश प्रमाण भाषा आहे ती सगळ्या देशांमध्ये सारखी. ज्या स्पॅनिशमध्ये वर्तमानपत्रं लिहिली जातात, ज्या स्पॅनिशमध्ये पुस्तकं लिहिली जातात आणि शिकवलं जातं इत्यादी, ती स्पॅनिश सारखी, पण बोलीभाषा वेगळी आहे. आणि हे चिलेचं काही विशेष नाही आहे याच्यामध्ये. मराठीचा पण विचार केला तर मराठीमध्ये सुद्धा प्रमाण भाषा आहे आणि बोलीभाषा आहे. आणि जर कोणी दुसऱ्या देशातून, दुसऱ्या प्रांतातनं प्रमाण मराठी शिकून आलं तर त्यांना मराठी भाषा, गावाकडची बोलीभाषा समजणार नाही. उदाहरणार्थ, ते बघ तिकडनं कसं येतं येडं. तर हे प्रमाण भाषेत कसं बोललं जाईल, तो बघ तिकड तिकडून कसा येत आहे वेडा. पण असं कोण बोलतं, तो बघ तिकडून कसा येत आहे वेडा? तर मराठी भाषा बोलत असताना सुद्धा आपण बोलीच बोलतो. लिहित असताना मी लिहितोय असं लिहित नाही, मी लिहित आहे असं लिहितो. आणि मग हे लिहितोय प्रकरण कोणी ऐकलंच नसेल कधी तर त्यांना हे काय चालू आहे, हे तुम्ही चुकीचं बोलताय का असं त्यांना वाटेल. पण आपण बोलतो असं. सो चिलेची तशी बोलीभाषा वेगळी आहे आणि त्यांचे एक काही शब्द नवीन आहेत, काही उच्चार वेगळे आहेत. तर जर तुम्ही प्रमाण भाषा ची स्पॅनिश शिकून आलात तर तुम्ही तुम्हाला लोकांना तुम्हाला समजायला त्रास जवळपास होणार नाही. पण लोक काय बोलतात ते समजायला मला एक महिना लागला. आता मला जवळपास परत विचारावं लागत नाही की परत सांगा, मला नाही कळालं. मला आता जवळपास कायमच कळतंय लोक काय बोलतात. माझा रू फ्लॅटमेट वगळून तो काय बोलतो त्याचं त्यालाच कळत नाही. तर म्हणजे ह्या ठीक आहे, त्याच्याबद्दल पण बोलूया. एक म्हणजे चिलेचे उच्चार आणि इन जनरल पूर्ण दक्षिण आणि मध्य अमेरिकेतले उच्चार प्रमाण भाषेपासून वेगळे आहेत. उदाहरणार्थ ते स्तच्या जागी त म्हणतात. म्हणजे जर एस्तुदियांतेस असं मी म्हणेन, म्हणजे स्टुडंट्स, पण ते म्हणतात एस्तुदियांते. ते एस्तुदियांत स्तला त म्हणतात आणि शेवटचा स गाळतात आणि बऱ्याच वेळा द पण गाळतात. सो अको ते दे च्या ऐवजी ते म्हणतात अको ए और नाही, एक सेकंद, पॉजच करतो. हां, सो अल्लादो दे सॉरी अल्लाद सो मी म्हणेन याच्या जवळपास तर अल्लादो अल लादो दे एस्तो, बट पण ते म्हणतील की अल्लाओ दे एतो, म्हणजे ते द गाळतात त गाळतात. तर मग हे उच्चार जरा सवय व्हायला लागते आणि हे बरेच लोक करतात उच्चार, आणि जरा वेगवेगळ्या पण असे फरक येते, म्हणजे उच्चारातला फरक आहे. आणि दुसरं म्हणजे जरी एखादी व्यक्ती जन्मापासून एक भाषा बोलत आली असली, त्यांची प्रथम भाषा असली, तरी it's not necessary की त्यांना ती भाषा पूर्णपणे अवगत आणि ते व्यवस्थित बरोबर बोलतात. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की अमेरिकन लोकं बऱ्याच भारतीय लोकांपेक्षा चुकीची इंग्रजी बोलतात, कारण की आपण शाळेत जाऊन व्याकरणाचे नियम शिकतो इंग्रजीचे आणि ते लोकं शिकत नाहीत. मग त्यामुळे त्यांना युअर आणि यू आर हे दोन शब्दांमध्ये जसं ते फर चुका करतात. तर तसं किंवा I couldn't केअरलेसच्या जागी I could careless म्हणतात इत्यादी. तर तसं माझा जो फ्लॅटमेट आहे तो तो ते व्यवस्थित त्याचं व्याकरण इतकं वाईट आहे स्वतःच्याच भाषेतलं की ते मी गुगल ट्रान्सलेटवर टाकलं तर गुगल ट्रान्सलेटलाही कळत नाही की काय लिहिलं आहे. म्हणजे मला नॉर्मली गुगल ट्रान्सलेट नाही वापरायला लागत स्पॅनिशसाठी, त्याच्या स्पॅनिशसाठी वापरायला लागतं. आणि तो बोलतो तेव्हा अजिबातच कळत नाही, जेव्हा तो लिहून पण पाठवतो तेव्हासुद्धा ते गुगल ट्रान्सलेटला सुद्धा कळत नाही. तर मग असा पण प्रॉब्लेम असतो की बऱ्याच लोकांना स्वतःचीच भाषा नीट बोलता येत नाही आणि तुम्हाला बरंच एक्सपर्ट असायला लागतं त्या भाषेमध्ये समजायला. मराठीत पण असं आहे, बरेच लोकं म्हणतात की निघाला का, त्यांना म्हणायचं असं निघालास का, निघाला का म्हटलं मी म्हणतो कोण निघाला, म्हणजे मला कसं कळणार कोणाबद्दल बोलताय, निघालास का म्हणायला पाहिजे. मग हा मराठीत पण प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, मग आपण तीन चार गोष्टींबद्दल बोलू. एक म्हणजे प्रमाण भाषा आणि बोलीभाषा. प्रमाण भाषा शिकून आल्यावर तुम्ही उदाहरणार्थ मी इथे स्पॅनिश कसं बोलतोय मी मला मराठी बोलून जरा सांगेन, म्हणजे मी इथे स्पॅनिश <laughs> लोकांशी असा बोलत आहे आणि त्यामुळे लोकांना वाटत असं असं ते कायम की तू कुठल्या देशातून आला आहेस, कारण की तू असा का बोलत होस. <laughs> सो त्यामुळे लोक मला लगेचच विचारतात की तू कुठल्या देशातला आहेस, कुठलीच असं खूप हे उच्चार कुठले आहेत. बऱ्याच लोकांना वाटतं मी पोर्तुगीज आहे, कारण की इथे ज्यांना जे परदेशातनं जी लोकं इथे येतात, परदेशातनं जी लोकं इथे येतात ती जनरली स्पॅनिश स्पीकिंग देशांमधूनच येतात, कारण की चाळीस वगैरे देशांमध्ये स्पॅनिश बोलली जाते. आणि आलेच तर ब्राझीलमधनं येतात ज्यांना नीट स्पॅनिश बोलता येत नाही, त्यामुळे त्यांना वाटतं की हां हा पोर्तुगीज असावा कारण की याची स्पॅनिश अशी मोडकी तोडकी किंवा त्याला हळूहळू स्पॅनिश बोलतोय उदाहरणार्थ. तर ठीक आहे, प्रमाण भाषा आणि बोलीभाषा. प्रमाण भाषा जवळपास फक्त लिहिली जाते, बोलली जात नाही.
त्यानंतर बोलीभाषा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी असते आणि त्यांचे उच्चार वेगवेगळे असतात. स्पॅनिशचं मला एक आवडतं की जसं लिहिलं तसंच वाचलं जातं, पण बोलीभाषेत तसं होत नाही. तिसरं म्हणजे काही काही लोकं स्वतःचीच भाषा नीट बोलत नाहीत, सो व्याकरण सगळेच व्यवस्थित वापरतील असं नाही. आणि मला वाटतं ठीक आहे. मग मला एवढंच सांगायचं होतं की तुम्हाला जर चिलियन स्पॅनिश अशी शिकायची असेल तर ती तुम्हाला काही शिकायला मिळणार नाही, कारण की तुम्हाला प्रमाण भाषेत शिकवली जाईल का. आणि कारण की टेक्निकली टेक्निकलीला मराठीत काय म्हणतात, तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर प्रमाण भाषा हीच योग्य भाषा असते आणि सगळ्यांनी ती बोलणं अपेक्षित असतं, पण तसं कोणी बोलत नाही. त्यामुळे तुम्हाला ही भाषा शिकायला मिळणार नाही. पण तरी व्हिडिओज आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला शिकायला, पण इथे येऊनच जर तुमच्यापैकी कोणी येणार बिणार असेल तर. पण मला वाटलं की ह्या हे एक इंटरेस्टिंगला मराठीत काय म्हणतात, दिलचस्पी तर हिंदी शब्द आहे. हां, मजेशीर, गमतीशीर. हा व्हिडिओ किती मिनिटाचा झाला? ठीक आहे, सात मिनिटाला बंद करू आपण.